आम्ही जेव्हा ॲडमिशनला आलेलो तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं बँकिंग, रेल्वे सगळ्याचे क्लासेस वेगवेगळे होणार आहेत. अजूनपर्यंत त्यातली चार पाच महिने झाले आम्ही क्लासेस त्यातला अजून एकही काही त्यातला झालेला नाही आहे. आणि मॉकटेस्ट वगैरे असतात, त्यातलाही काहीच नाही. आम्हाला जे नोटिफिकेशन येतात एक्झामचे वगैरे काहीच नाही. आणि फॅकल्टी दोन दोन महिन्याला फॅकल्टी बदलतात, जेणेकरून आमचा पोर्शन म्हणजे तो अजून बेसिकच चालू आहे की ॲडव्हान्सपर्यंत पोहोचलोच नाही आम्ही. आणि काल त्याशी बोलली की म्हणजे फॅकल्टीबद्दल की फॅकल्टी चेंज होणार का, त्याचं असं म्हणणं की माझ्या हिशोबाने फॅकल्टी चालेल, शिकायचं आम्हाला आहे ना, मग आम्हाला पण जर पटलं पाहिजे ना कसं काय आहे ते फॅकल्टीचा कसा काय शिक्षण आहे आम्हाला तो पटला पाहिजे ना, तरच आम्ही पुढे शिकू. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. काल बिहेवियर असा होता की हाडतूड करून बोलत होता.
तुम्हाला काय सांगितलेलं, कोण आहे तो, ओळख काय सांगितलेली?
जी एस टी इन्स्पेक्टर होते, तीन थ्री स्टारमध्ये होते ते, असं आम्हाला सांगितलं गेलं होतं. पण त्यातलं आत्ता आम्हाला खरं कळतं की त्यातलं असं काहीच नाही आहे ते.
मला सांगितलेलं की हा मी अ, मतलब आपका मैं करवा के दे दूंगा सिलेक्शन. माझी मम्मी पण आली होती, माझ्या मम्मीसमोर पण बोलला की हा और लेक्चर होने के बाद ना मैं आपको अलग से सिखाऊंगा. सर तो काहीच मला शिकवलं नाही आणि पाच महिने झालेत मला. आणि मला का म्हणजे खूप घुमवत होते मला की हा आपको करवा दूंगा, सब हो जाएगा आपका, पण काहीच नाही केलं, काहीच नाही शिकवलं आहे मला.
कशा पद्धतीने काय शिक्षण आहे?
माझं एस एस सी जी डीचं होतं. मी त्याला बोलली होती की फक्त मला जी डीसाठीच हवं. मी मी एन सी सी केली आहे म्हणून मी ते सांगितलेलं त्याला. मला तो बोलला की मैं आपको पूरा अलग से बैठ के सिखा दूंगा, पण तो सरच गायब झाला कुठेतरी.
क्लासेस तर होत होते का वेळेवर?
क्लास वेळेवरती होत होते, पण कधी कधी सुट्टी, टीचर्स चेंज होतं ते. आणि जी के जी एस तर एवढं म्हणजे काय असं येणार पण नाही एक्झाममध्ये, असं शिकवत होते. आणि पाच महिने वेस्ट केलेत सर माझे.
काल अ, तुम्हाला काय म्हटलं होतं, पैसे देण्याबाबत वगैरे तुम्हाला आरेरावी केली?
हां, मी माझ्या दीदीला घेऊन आली होती. तर माझ्या दीदीसमोर मी माझी दीदी काय बोलली की ठीक आहे, फिफ्टी पर्सेंट रिफंड तो देईल असं बोलला. माझी दीदी बोलली ठीक आहे चालेल. पण तो काय नंतर बोलला की मैं मी बोलली की मैं क्यों लूँ फिफ्टी परसेंट रिफंड, आपने मुझे नोट्स भी नहीं दिए, कुछ भी नहीं दिए, तो फिर मैं नहीं लूँगी, मुझे पूरा पैसा चाहिए क्योंकि आपने मुझे वो सिखाया भी नहीं है. तो बोलतोय की जाओ जो करना है कर लो, एक रुपया नहीं दूंगा, असं तो बोलला सर मला.
अ, काही विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या. एक पंचवीस एक विद्यार्थी आहेत ज्यांनी आमच्याकडे तक्रार हे केली. आमच्याकडे ऑफिशियली त्यांनी पत्र दिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावाने आणि ते आम्ही चौकशी केली असता हे सगळं बोगस असल्याचं जाणवलं. जेव्हा ते सर म्हणतात जी एस टी इन्स्पेक्टर आहेत चांडल म्हणून काहीतरी, ते इथे आले आणि त्यांचं व्हॅलिड I D नाही आहे. प्रमुख म्हणजे त्यांना वर्दीवरती ते फोटो सेशन करू शकत नाही. त्यांनी ते केलेलं आहे आणि बॅनरवर लावलं आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना त्यांनी फसवलेलं आहे. माझ्या मते यांची एक ब्रँच वाशीला आहे, तिथे पण आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तिथेही कारवाई करेल येत्या एक दोन दिवसात. यांना आम्ही पैसे द्यायला विनंती केलेली आहे, ते आमच्या पद्धतीने विनंती आहे, पण ते पैसे देत आहेत. काही पैसे राहतील ते आम्ही पुन्हा त्यांच्या मागे लागून पैसे काढू.
कशा पद्धतीने ते हे करत होते?
आणि
मोडच काय होतं?
ते विद्यार्थ्यांशी खूप आरेरावीने बोलायचे, शिवीगाळ करायचे. विद्यार्थिनी आहेत, लहान लहान मुली आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांना आरेरावीने शिवीगाळ करून त्यांच्याशी वाच्यता करायची.
शिक्षणाचा दर्जा कसा होता?
शिक्षणाचा दर्जा त्यांनी फक्त एकच चालू ठेवलं की एकच विद्यार्थी म्हणजे एकच लेक्चरर दोन दोन महिन्यानंतर बदली करायचे आणि तो लेक्चरर येऊन फक्त बेसिक शिकवायचा. त्यामुळे इथे शिक्षणाचा दर्जा काहीच नाही आहे, हे सगळं बोगस आहे.
तुम्ही पाहू शकता का इथे अ, सिद्धार्थ सिद्धार्थ लॉजिक नावाचे एक क्लासेस चालतात. इथे तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी गार गायडन्स दिलं जातं. अशा पद्धतीच्या एक क्लासेस इथे चालल्या जातात. हा जो क्लासेस चालवणारा सिद्धार्थ चंदेल म्हणून जो माणूस आहे, हा दिल्ली बेस माणूस आहे. हा दिल्लीचा महाठग माणूस इथे येऊन सांगतो का मी जी एस टी ऑफिसर आहे आणि स्वतःच्या वर्दीवर त्याने बॅनर लावला आहे. तिथे वर्दीचा बॅनर लावून त्याने सगळ्यांना फ्रॉड केलं. सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत त्याने फ्रॉड केलेला आहे. तिथे तुम्ही पाहू शकता लाखो रुपयांची इथे लोकांचा विद्यार्थ्यांचा फ्रॉड केलेला आहे. जेव्हा आम्ही त्याला विचारलं बाबा तू कोण आहेस, तर त्याने आम्हाला न्हावाशेवामध्ये मी कामाला आहे असं सांगतोय आणि हा त्याचा डुप्लिकेट I D हा आम्हाला इथे दिला आहे त्याने. म्हणजे असे बोगस अधिकारी इथे येतात आणि बोगस अधिकारी क्लासेस चालतात, आमच्या विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळतात, त्यांच्या त्यांच्या बहुमूल्य अशा वेळेशी खेळतात, त्यांच्या पैशांशी खेळतात. अशा या दिल्ली बेस असणाऱ्या ठगांशी आम्ही त्यांचा त्यांचा आम्ही पुरेपूर समाचार घेतला आणि त्यांना जो यथोचित सन्मान करायचा तो आम्ही केला आहे आणि विद्यार्थ्यांचे जे अडकलेले पैसे आहेत ते देखील आम्ही त्यांना देण्यास भाग पाडलेले आहे. याच्या पुढची कारवाई ह्या अशा ठगांना पोलिसांच्या हवाले आम्ही आता करणार आहोत. पैसे मिळू द्या, विद्यार्थ्यांचे पैसे मिळाले की ह्या सर्व ह्या ठगाला आम्ही घेऊन पोलीस स्टेशनला जमा करणार आहोत.